नमस्कार, जय श्रीराम. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Marathi vlogger prajkta. तर मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेतच असणार. बॅग स्टिचिंग करताय ना, शिकताय ना मी जे काही सांगते ते? तर नक्कीच कमेंट करत जा आणि तुमच्या कमेंट वाचून मला एवढा आनंद होतो, खूप आनंद होतो तुमचे जेव्हा मी सगळ्यांचे कमेंट्स वाचते. तर मी प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुमच्या प्रत्येकीचं शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करत आहे. तर आज आपण दोन जणांच्या ज्या कमेंट आहे त्या सिलेक्ट केलेल्या आहेत आणि त्यांचं उत्तर म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे. तर पार्थ गेमिंग नावाचं एक जे अकाउंट आहे त्यांनी मला कमेंट केलेली आहे, ताई बॅगेसाठी कोणता कापड, कोणते कापड लागतात किंवा बॅगेसाठी आपण आम्हाला एक यादी करून द्या जे जे साहित्य लागतं त्यांची. आणि एक दुसरी ही कमेंट आहे, तुमचं तुम्ही त्यांचं नाव वाचू शकता, त्यांनी पण मला कमेंट केलेली आहे की ताई बॅगेसाठी कोणता कापड लागतो आणि रेडीमेड बेल्ट मिळतात का. तर या दोन जणांच्या कमेंट आपण सिलेक्ट केलेल्या आहेत आणि आजचा व्हिडिओ आपण त्यांच्यासाठी बनवत आहोत. तर बॅगेसाठी जे जे साहित्य लागतं ते सगळं आज मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर प्रथम बॅगेसाठी जे लागतं ते ते लागतं कपडा. कपडा जो असतो तो मेन असतो बॅगेसाठी. तर बॅगेसाठी कोणता कपडा वापरावा हे तुमच्यावर डिपेंड आहे. जर तुम्ही घरातून स्टार्टिंग करत आहात तर तुम्ही घरातलेच जे कपडे असतात ते यूज करायचे आहे, कारण तुम्हाला एवढी प्रॅक्टिस नसते की तुम्ही डायरेक्ट बाहेरून कपडा विकत आतून आणून तो शिवू शकाल. तर तुमच्या शिवण्यामध्ये जोपर्यंत प्रोफेशनल पद्धतीचा येणार नाही तोपर्यंत तुम्ही विकत कपडा आणायचा नाहीये. तुम्ही घरात तुमच्यासाठी स्वतःसाठी आधी बॅग स्टिचिंग करायचे आहेत घरातल्या कपड्यांपासून, आणि जेव्हा तुमच्या बॅगेला फिनिशिंग छान येईल, छान प्रोफेशनल पद्धतीने तुमच्या बॅग दिसतील, तेव्हाच तुम्ही त्या विकतच्या कापडाच्या शिवून त्या सेल करायच्या आहेत. तर प्रथम हे बघा, मी तुम्हाला दाखवते, हा आहे पैठणीचा कापड. या कापडाचे बॅग तुम्ही शिवून सेल जरी केल्यात तरी त्या सेल होतात, कारण हा कापड खूप जास्त विकला सुद्धा जातो आणि मार्केटमध्ये याची मागणी सुद्धा खूप जास्त आहे. तर हा घरातल्याच पैठणीचा कापड आहे. तर कापडाविषयी अजून एक सांगायचं म्हणजे आमच्या इथे आता एक बाजूला राहतात, त्यांनी डब्याच्या पिशवीचे मला ऑर्डर दिलेली आहे. त्यांनी आधी पण माझ्याकडून डब्याच्या पिशव्या शिवून घेतल्या होत्या, त्यांना खूप आवडल्या म्हणून त्यांनी अजून दोन पिशव्यांची ऑर्डर दिलेली आहे. तर त्यांनी मला हा कपडा दिलेला आहे, जो आहे ब्लाऊज पीस. तर तुम्ही बघू शकता की गावाकडे बायका ज्या असतात ना त्या घरातल्याच कपड्यांचा यूज करतात, त्या कधीही बाहेरून कपडा आणत नाहीत. हा कपडा देऊन त्यांनी अस्तरला मला हे बघा ब्लाऊज पीसचा कपडा दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर जे आपण प्रत्यक्ष जगतो किंवा आपण अनुभवतो तेच मी तुम्हाला सांगत असते की घरातल्या कपड्यांना खूप महत्त्व आहे.
ज्या बॅग स्टिचिंग करतात ना त्यांच्याकडे जेव्हा बायका शिवायला देतात तेव्हा घरातलेच कपडे देतात. तर असं काही नाही की आपण प्रोफेशनल बाहेरचेच कपडे आणायचे आणि मग त्याच्याच शिवायचे आणि विकायचे, असं काही नाही.
तर
तुम्ही कोणत्या एरियात राहता आणि कुठल्या भागात राहता ते ते खूप महत्त्वाचं आहे, कारण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीचे कापड किंवा पर्स चालतात, तर ते तुमच्यावर डिपेंड आहे. त्याच्यानंतर आपल्याला पर्स वगैरे त्याच्यामध्ये जे वापरायचं असतं ते असते हे फॉर्म शीट. ही फॉर्म शीट पण तुम्हाला मीटरप्रमाणे मिळून जाईल. जिथे बॅगचे सामान मिळतात ना तिथे होलसेलमध्ये आपल्याला मार्केटमध्ये मिळून जातं. तर हे आहे साडीतलं फॉर्म आहे. मी फॉर्म विकत आणत नसते, मी पोतडीच्याच बॅग शिवते आणि जेव्हा छोटी पर्स वगैरे मला स्टिच करायची असते त्याच्यामध्ये मी हे फॉर्म यूज करते. तर याच्याने बॅ जी आपली पर्स असते ती एकदम मऊ होते आणि त्याला थोडा जाडपणा येतो. <coughs> त्याच्यानंतर ही आहे चेन. तर तुम्हाला अशी चेन लागेल जेव्हा तुम्ही बॅग वगैरे स्टिच कराल. तर चेन नेहमी चांगल्या क्वालिटीची यूज करा, म्हणजे तुमचे जे बॅगेचे कस्टमर आहेत ते तुमच्याकडे रिपीट आले पाहिजे. तर ही चेन मी वापरते पाच नंबरची. पाच नंबरची चेन ही प्रत्येक बॅगेला सूट होते. छोट्या पर्सपासून मोठ्या बॅगेपर्यंत तुम्ही पाच नंबरची चेन वापरू शकता आणि त्याला पाच नंबरचंच रनर वापरायचं आहे, ते पण स्टीलचं. ते माझ्याकडे होते पण ते आता सध्या संपलेत, मला आणावे लागतील मार्केटमधून. डझनप्रमाणे ते मिळतात मार्केटमध्ये, जिथे तुमच्या एरियात सुद्धा बॅगेचं साहित्य एका दुकानात मिळत असेल जिथे होलसेल भावात मिळतं. तर हे बॅगेची चेन तुम्ही जेव्हा आणता तेव्हा पूर्ण बंडल घ्यायचा, म्हणजे तुम्हाला होलसेल भावात ते मिळून जातं किंवा मोजून सुद्धा ते काप कापून देतात. तर ही चेन आपल्याला पाच नंबरची यूज करायची आहे. त्याच्यानंतर छोट्या पर्ससाठी तुम्हाला हे बघा असं मॅग्नेटिक बटन लागेल. तर असं मॅग्नेटिक बटन सुद्धा तुम्हाला जे आपल्या बॅगेचे दुकान असतात तिथे मिळून जाईल किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा परचेस करू शकता. मी हे मीशोवरून ऑनलाईन परचेस केलेलं आहे. छोटी जी पर्स असते जे बायका बाजारात वगैरे नेतात छोटीशी, त्याला तुम्ही हे मॅग्नेटिक बटन लावू शकता. त्याच्यानंतर हे बघा, हे आहेत माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे रनर. हे बघा, हे आहे ब्लॅक कलरचं. हे पाच नंबरच्या चैनीला लागत नाही, हे त्यापेक्षा छोट्या चैनीला लागतं. नंतर हे आहे प्लॅस्टिकचं रनर आणि हे आहे जी छोटी चैन असते ना आपली बारीक चैन, त्याचं रनर. तर असे <coughs> वेगवेगळ्या प्रकारचे रनर मार्केटमध्ये अवेलेबल असतात, पण आपल्या चैनीला जे रनर बसेल तेच रनर आपल्याला घ्यायचं आहे. त्यांना विचारायचं चेन किती नंबरची आहे आणि त्याच नंबरचं रनर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बॅग स्टिच करायला तुम्हाला लागेल सुई. तर सुई तुम्ही नेहमी एकवीस नंबर किंवा अठरा नंबरची यूज करा. जेव्हा तुम्ही पोतडी टाकून तुमची बॅग वगैरे स्टिच कराल तेव्हा तुम्हाला एकवीस नंबर किंवा अठरा नंबरची सुई लागेल. तर सुई नेहमी योग्य नंबरची यूज करा, म्हणजे तुमची मशीन खराब होणार नाही. त्याच्यानंतर माप घ्यायला लागेल आपल्याला एक खडू. खडूचा सुद्धा एक बॉक्स मिळतो दहा रुपयाचा, त्याच्यात पाच खडू असतात मोठे मोठ्या साईजचे, तुम्हाला पुरेसे आहेत ते. त्याच्यानंतर माप घ्यायला लागेल टेप, मेजरिंग टेप, एक धारदार कैची आणि हे बघा असा एक रीडचा बॉक्स घेऊन ठेवायचा, म्हणजे आपल्याला सगळ्या प्रकार रंगाचे रीड यामध्ये सेट करता येतात आणि पाहिजे ते आपल्याला लगेच मिळून जातात. तर हे सगळे साहित्य जे आहे ते तुम्हाला बॅग स्टिच करण्यासाठी लागेल. आणि जी दुसरी कमेंट होती आपली की रेडीमेड बे बेल्ट मिळतात का, तर माझे बेल्ट आहेत पण मी ते सध्या मध्ये ठेवलेले आहेत. तर मी हे बघा ह्या ह्या बॅगेला बघा रेडीमेड बेल्ट यूज केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ही मी घरी स्टिच केलेली बॅग आहे आणि हा कापड मी तुम्हाला जे मार्केट सांगते ना तिथूनच आणलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि याला दोन रनर अटॅच केलेले आहेत मी, हे स्टीलचे आहेत, हे बघा हे पाच नंबरचे रनर आहेत, तुम्ही जवळून बघू शकता, हे बघा. तर अशी बॅग तुम्ही घरी स्टिच करू शकता. आणि याची कटिंग आणि स्टिचिंग बघायची असेल तुम्हाला तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. याची कटिंग स्टिचिंग पूर्ण मी दाखवलेली आहे तुम्हाला. तर रेडीमेड बेल्ट सुद्धा मिळतात, सहा रुपये मीटर प्रमाणे आमच्या इथे मिळतात. तुमच्या इथे माहिती नाही मला कसे मिळतील, तर तुम्ही मार्केटमध्ये जाऊन घेऊ शकता, ते पण आपल्याला मीटर प्रमाणे मिळून जातात. आणि ही पाच नंबरची चेन जी आहे ती आमच्याकडे मार्केटमध्ये सहा रुपये मीटर प्रमाणे मिळते आणि गावामध्ये जर घेतली तर दहा रुपये मीटर प्रमाणे मिळते. तर हा जो बॅगेचा सगळा सामान आहे तो मी होलसेल भावातूनच आणत असते दुसऱ्या गावामध्ये जाऊन. तर होलसेल भावात तुम्हाला बॅगेचं सामान खूप जास्त परवडेल. त्याच्यानंतर तुम्हाला जर विकत कपडा आणूनच बॅग स्टिच करायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये कॅनव्हास पेपर यूज करायचा आहे, फॉर्म शीट यूज करायची आहे. जर एकदमच तुम्हाला बाहेरून विकत आणतो आपण तशा पद्धतीची पर्स वगैरे शिवायची असेल तर तिच्यात रबर शीट यूज करायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जाड कापड जर हवा असला तर त्यामध्ये तुम्ही रेक्झिनचा उपयोग करायचा आहे. हे सगळे कापड तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल होतात, तुम्ही फक्त जाऊन त्यांना विचारायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आतमध्ये कॉटनचं जे बारीक अस्तर असतं ते किंवा जाड कापड तुम्ही लावू शकता आतमध्ये अस्तर म्हणून, पण कॉटनचंच यूज करायचं आहे, कारण ते एकदम छान बसतं आणि फिनिशिंग पण छान येते त्याच्याने आणि त्याचे धागे दोरे वगैरे निघत नाहीत. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत आणि या सगळ्या सामानांची यादी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तुम्हाला जर लक्षात राहत नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून त्याचे स्क्रीनशॉट काढू शकता आणि ही सगळी यादी तुम्ही आणू शकता. आणि त्याच्यानंतर बॅग स्टिच करायची असेल तर तुम्ही माझे आधीचे व्हिडिओ बघू शकता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला कटिंग, स्टिचिंग वगैरे सगळं काही सांगितलेलं आहे वेगवेगळ्या प्रकारचे बॅग आणि पर्सची. त्याच्यानंतर <coughs> आपण आता पुढच्या भागामध्ये कोण कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा किंवा तुम्हाला बॅगेविषयी अजून काय माहिती हवी आहे ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. आणि एका ताईची कमेंट आलेली आहे की ताई मला लंच बॅग शिवायची आहे, तर मापानुसार मला लंच बॅग शिवून दाखवा. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी त्या, त्या ताईंसाठी लंच बॅग शिवून दाखवणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन नवीन असाल तर या मैत्रिणीच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या धडपडीसाठी, माझ्या तळमळीसाठी एक लाईक सुद्धा नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.